ही प्रेस घ्यायचा विषय म्हणजे येणाऱ्या लोकसभा अमरावती लोकसभेच्या बाबतीतची ही प्रेस आहे आणि वंचित बहुजन आघाडी मागच्या <clears throat> सभेपासनं अमरावती जिल्ह्यावर लोकसभेच्या सीटचा दावा करत आहे आणि ही लोकसभा सीट वंचितलाच मिळाली पाहिजे महाविकास आघाडीत, यासाठी आम्ही वंचित बहुजन आघाडी जिल्ह्याच्या वतीने सगळे पदाधिकारी आणि कार्यकर्ते आश्वस्त आहोत की ही सीट वंचितलाच भेटणार आणि वंचित बहुजन आघाडीला ही सीट <clears throat> ताकदीने तर आम्ही मागणारच आहोत. सोबत वंचित बहुजन आघाडीकडनं आज आम्ही सर्वांनी एक मत ठराव घेतला. सगळे पदाधिकारी आणि कार्यकर्ते प्रत्येक तालुक्याचे, जिल्ह्याचे, युवक आघाडीचे, सम्यक विद्यार्थी आंदोलनाचे, महिला आघाडीचे <clears throat> आणि प्रत्येक सेलचे जे पदाधिकारी आहे ह्या सर्वांच्या सह्या घेऊन आम्ही आज एक ठराव घेतला. तो ठराव आम्ही सर्वांनी एकमताने पारित केला. त्या ठरावाची सगळी प्रतगीत आमच्याकडे आहे, ते आता तुम्हाला सर्वांना आम्ही देऊच. तर ठराव असा झाला आहे की येणारी जी लोकसभा आहे अमरावती, <clears throat> त्या लोकसभेतील वंचित बहुजन आघाडीचे जे उमेदवार आहे ते युवा नेते आमचे सुजातदादा आंबेडकर हे आम्ही अमरावतीतून आमच्या सर्वांनी वंचित बहुजन आघाडीतून आम्ही सर्वांनी ठरावात एकमत मताने हा ठराव पारित करून सुजातदादांचं नाव अमरावती जिल्ह्यातून वंचित बहुजन आघाडी आणि महाविकास आघाडीतून उमेदवार म्हणून आम्ही सुजातदादांचं नाव पाठवणार, हेच तुम्हाला सांगायसाठी ही प्रेस होती.
खरं तर बहुजन आघाडीतर्फे सुजात आंबेडकर यांनी निवडणूक लढावी अशी तुम्ही मागणी करत आहात, काय नेमकं कारण आहे, काय सांगाल थोडक्यात?
आम्ही जिल्हा वंचित ह्या पूर्ण पदाधिकाऱ्यांच्या सर्व संमतीने, मग त्यात महिला आघाडी असो, युवक आघाडी असो, पॅरेंट बॉडी असो, सम्यक विद्यार्थी आंदोलन असो, सर्वांच्या सहमतीने, सगळ्यांच्या एकमताने आमच्या सर्वांची जी मनापासूनची इच्छा आहे की माननीय युवा नेता सुजातदादा आंबेडकर यांनी अमरावती लोकसभा ही निवडणूक स्वतः अमरावतीतून लढवावी असा ठराव आम्ही वरिष्ठांना वरती पाठवणार आहे. तर तो ठराव आम्ही प्रत्येकासाठी अवेलेबल करून देऊ आणि आम्ही वरिष्ठांनाही पाठवू. आमची एवढीच इच्छा आहे का इथे अमरावती जिल्ह्यात आंबेडकरांनी एक वेळा तरी इलेक्शन लढवावं, जेणेकरून अमरावतीच्या जनतेलाही <clears throat> त्यांना मतदान करण्याचा एक अनुभव यावा, जेणेकरून आम्हालाही असं वाटेल की आम्ही <clears throat> बाबासाहेबांच्या पिढीला कुठेतरी अमरावतीला मतदान करण्याचा एक हे दिलं, संधी दिली बा.
तो पुरस्कार करत नाही.
हां,
प्रकाश आंबेडकर, सुजात आंबेडकर हे दोनही तुम्ही एकाच घरातले उमेदवार देतायत. या गोष्टींमुळे किंवा तुमच्या या कृतीमुळं तुमच्या पक्षावरती घराणेशाहीचा आरोप होणार नाही का?
नाही, आम्ही हा जो प्रयत्न केला, आम्ही हा जो विषय घेतला आहे, हा आम्हाला कोणी वरिष्ठांनी नाही सांगितला आहे का वरिष्ठ जर सांगेल किंवा सुजातदादांना तिकीट द्या किंवा हे असं करा, त्यांना त्यांची उमेदवारी वंचितकडून जिल्ह्याकडून सांगा, हा विषय आम्ही वंचितचे जे पदाधिकारी आणि कार्यकर्ते आहे जिल्ह्यातले, त्या जिल्ह्यातल्या पदाधिकाऱ्यांनी हा निर्णय घेतला आहे. हा कोणत्या वरिष्ठांनी हा आम्हाला काही ठराव दिलेला नाही का वरिष्ठांनी आम्हाला ह्या गोष्टी काही सुचवलेल्या नाही आहे.
गवई यांच्या नावाची अमरावतीमधून चर्चा होती की शैलेश गवई हे निवडणूक लढणार, जवळपास निश्चित झालं होतं. आता अचानक सुजात आंबेडकर यांच्या नावाची चर्चा कशी काय होत आहे? स्थानिक उमेदवाराला डावलण्यामागचं कारण काय?
शैलेश गवईंना का सुजातदादा आंबेडकरांचं नाव सांगावं लागत आहे?
नाही, शैलेश गवई नाही सांगत आहे सुजातदा आंबेडकरांचं नाव. सुजातदा आंबेडकरांचं नाव पूर्ण जिल्ह्याच्या वतीनं चाललं आहे. शैलेश गवई हे स्थानिकचे उमेदवार आहे हे बरोबर आहे, पण असं अजूनपर्यंत पक्षाने शैलेश गवईला नाही नाही म्हटलं. आम्ही जिल्ह्याच्या वतीनं असा निर्णय घेतला आहे की आम्ही जिल्ह्यातून सुजातदादांचं नाव घेऊ.